नमस्कार. भरणी श्राद्धाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्षातील एक महत्त्वाची तिथी म्हणजे भरणी श्राद्ध. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पितृपक्ष सुरू होत आहे आणि आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर सर्वपित्री अमावस्येचा हा जो पितृपंधरवडा असतो हा असतो. पितरांचे आशीर्वाद घेण्याचा काळ, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ असतो. ज्या तिथीला पूर्वज गेले असतील त्या तिथीला त्यांचं श्राद्ध घातलं जातं. तसंच आपल्या घरातील कोणी व्यक्ती साधारणतः एक वर्षापूर्वी मृत झाली असेल अशा व्यक्तीचं पितृपक्षातील भरणी नक्षत्रावरती भरणी श्राद्ध केलं जातं. भरणी श्राद्ध कोणी करावं, कोणाचं करावं व का करावं, त्याचं महत्त्व काय काय कसं करायचं, कधी करायचं, या संदर्भात सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मैत्रिणींनो, दोन हजार पंचवीसमध्ये भरणी श्राद्ध कधी आहे, तर भरणी श्राद्ध आपल्याला कधी करायचं आहे आणि भरणी श्राद्ध तिथी, तर बघा भरणी श्राद्ध तिथी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच पंचमी तिथीला भरणी श्राद्ध करायचं आहे. एखादी व्यक्ती ज्या वेळेला मृत होते ती वर्षभर प्रेत लोकामध्ये असते, प्रेत योनीमध्ये असते आणि वर्ष झाल्यानंतर ती पितृलोकात प्रवेश करते. त्यामुळं वर्ष श्राद्ध केल्यानंतर त्यानंतर येणारा पहिला जो पितृपक्ष असेल त्या पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्रावरती अशा व्यक्तीचं श्राद्ध केलं जातं. अशा पद्धतीने भरणी श्राद्ध केल्यामुळं त्या व्यक्तीच्या आत्म्याला गती मिळते, आत्म्याचा पुढील प्रवास सुखकर होतो, ज्यामुळं आपोआपच आपले पित्र असतील तर ते संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वादसुद्धा देतात. जसे सत्तावीस नक्षत्र असतात, त्याच्यातलं एक नक्षत्र म्हणजे भरणी नक्षत्र, त्याचा स्वामी हा यमदेव आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, श्राद्ध पक्ष म्हटलं किंवा पितरांची कुठली सेवा म्हटली तर प्रचंड भीती वाटते आपल्याला की आपल्याला श्राद्ध घालायचं आहे, मग ते कसं घालावं, किंवा माझ्याकडून एखादी जर पितरांच्या सेवेची चूक झाली तर ते मला माफ करतील का, मला कुठले दोष नाही ना लागणार. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, जे श्रद्धेने केलं जातं याला श्राद्ध म्हणतात. बघा, जर तुम्ही श्रद्धेने करत आहात ते तुमच्या पितृदेवतांपर्यंत आवर्जून पोहोचेल, त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी करू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं की या श्राद्ध पक्षात एवढं का आपल्याला पितरांचं करायचं असतं त्याच्याबद्दल पण सांगते. तर या श्राद्ध पक्षामध्ये यमलहरी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि आपले जे पूर्वज आहेत, पितर पितर आहेत, ते पितृलोकामधून पृथ्वीवर आलेले असतात आणि त्या या यमलहरी इतक्या जागृत झालेल्या असतात की त्यांना सहज तुम्ही जे काही आहे त्यांना खायला देणार आहात किंवा तुम्ही जो काही नैवेद्य दाखवणार आहात किंवा त्यांच्या स्मरणार्थ तुम्ही जे काही दानधर्म कृत्य तुम्ही करणार आहात ते सहजपणे ते स्वीकारू शकतात.
म्हणून या श्राद्ध पक्षामध्ये आपल्याला पितरांची तिथी, त्यांना जेवू घालणं, त तसंच त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. भरणी श्राद्ध कोणाचं करावं? तर बघा, भरणी श्राद्ध हे पुरुषांचं केलं जातं, स्त्रियांचं भरणी श्राद्ध होत नाही. अगदी ती सवाष्णी असेल किंवा पतीनंतर गेली असेल तरीसुद्धा तिचं भरणी श्राद्ध केलं जात नाही. भरणी श्राद्ध हे फक्त पुरुषांचंच केलं जातं. पुढील जी शंका असते ती म्हणजे बऱ्याच लोकांना की वर्ष श्राद्धाच्या अगोदर किंवा वर्ष श्राद्धाच्या नंतर भरणी श्राद्ध कधी करावं? तर बघा, मृत व्यक्तीचं जेव्हा वर्ष होतं, मृत व्यक्तीला मृत व्यक्तीचं वर्ष झाल्यानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यामध्ये भरणी श्राद्ध करावं. कारण वर्ष होईपर्यंत ती जी व्यक्ती आहे, गेलेली व्यक्ती, जी व्यक्ती गेलेली असते तिचा आत्मा हा प्रेत योनीत असतो. वर्षश्राद्धाचे विधी झाल्यानंतर प्रेत योनीतून तो आत्मा पितृलोकात प्रवेश करतो. जसं की एखादी व्यक्ती मृत झाली, तिचं प्रत्येक महिन्याला आपण श्राद्ध घालतो. या श्राद्धकर्मामुळे आत्म्याला गती मिळते. वर्षश्राद्ध झाल्यानंतर तो आत्मा पितृलोकामध्ये प्रवेश करतो आणि मग वर्षश्राद्ध झाल्यानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यामध्ये आपण भरणी नक्षत्रावरती त्यांचं भरणी श्राद्ध करावं. आता भरणी श्राद्ध का करावं, त्याचं महत्त्व काय आहे? तर बघा, मृत व्यक्तीने समजा कधीच तीर्थयात्रा केली नसेल आणि त्याची इच्छा असेल आणि ती इच्छा अपूर्ण राहिली असेल तर भरणी श्राद्ध केल्यानंतर गया, काशी, त्र्यंबकेश्वर या तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्ध केल्याचं पुण्यफळ त्याला प्राप्त होतं, ज्यामुळं आत्म्याला शांती मिळते, पितृदोष आपोआप कमी होतो. शिवाय आपण जे काही आहोत आपल्या पितरांमुळे आहोत, त्यामुळं पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भरणी श्राद्ध अवश्य करावं. भरणी श्राद्ध कधी करायचं? तर यंदा अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी भरणी श्राद्ध आहे. तर या दिवशी मध्यान्हाच्या वेळी म्हणजेच दुपारी साडेबारा ते दीड दोन वाजेपर्यंत या दरम्यान आपण भरणी श्राद्ध करावं. शक्यतो बरेचदा श्राद्ध हे दुपारी बारा ते साडेबारापर्यंत देखील करतात. आता आपण बघूया भरणी श्राद्ध कसं करावं. आता भरणीचा स्वयंपाक कोणता करावा हे सुद्धा महत्त्वाचं असतं. जो व्यक्ती भरणी श्राद्ध करणार आहे किंवा जो व्यक्ती भरणी श्राद्धाला बसणार आहे त्यानं हा स्वयंपाक त्याच्या बायकोने किंवा त्याच्या आईने किंवा आपण म्हणतो ना की भावकीतले जे लोक असतात त्यांनीसुद्धा हा स्वयंपाक केला तरीही चालतो किंवा एखाद्या सवाष्ण स्त्रीने स्वयंपाक करावा.
जर तुम्ही ब्राह्मणांच्या हातून भरणी श्राद्ध करणार असाल तर त्यांना आवर्जून बोलवा. त्याचबरोबर त्यांना तुम्ही अन्नदान करा. त्यांना शिदा म्हणतो ना, म्हणजेच कोरडं धान्य ज्याला आपण शिदा म्हणतो, ते धान्य आपण त्यांना यथाशक्ती दक्षिणा असेल ती दान करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, आपली पूजा करून घ्यायची, शुभ्र वस्त्र घालायचे, दक्षिण दिशेला जे आपल्या पितरांची दिशा असते त्या दिशेला नमस्कार करायचा, पितृदेवताय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा. आपल्या पितरांना प्रार्थना करायची की मी आज आपल्या प्रत्यर्थ भरणी श्राद्ध करत आहे, माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती आपले आशीर्वाद सदैव राहू द्या अशी प्रार्थना करायची. पितरांना आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, स्वच्छता ठेवायची, पितरांच्या नावे संकल्प करायचा. श्राद्धाचा जो पवित्र स्वयंपाक असतो त्याचं अन्नदान करावं. श्राद्धाचा स्वयंपाक कसा केला जातो याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो आवर्जून पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता ब्राह्मण भोजन असेल किंवा एखादा याचक असेल तर त्यालासुद्धा तुम्ही तृप्त करा. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या यांना घास द्यावा, मुंग्यांना साखर द्यावी, गाईला चारा द्यावा. भिकारी असेल तर त्यालाही क-, काही ना काहीतरी खायला अन्न द्यावं आणि त्यांना संतुष्ट करावं. या श्राद्ध करतात जो श्राद्ध करणारा असेल ना त्याने रात्री उपवास करावा. दिवसभरात कधी पण पितृमंत्र, पितृदेवताय नमः या मंत्राचं पठण करावं किंवा पितृस्तुती, पितृस्तोत्र याचं पठण करावं. आता आम्ही कधी क-, भरणी केलेली नाही आहे, तर आता आम्ही भरणी श्राद्ध करू शकतो का? तर बघा, तुम्ही कधीच केलेलं नाही आहे, तुमचे सात आठ वर्ष झाले तुमची व्यक्ती वारून तुम्ही जर त्यांचं फक्त श्राद्ध पक्षच घालत आहात, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. तसंच तुम्ही गुरुजींच्या मदतीने तुम्ही त्यांचं भरणी श्राद्ध करू शकता. आता मासिक पाळी असेल तर श्राद्ध पक्षामध्ये त्या तिथीला श्राद्ध कसं करायचं किंवा भरणी श्राद्ध आलं आणि तुमची मासिक पाळी आलेली आहे, मग अशा वेळेला काय करायचं? तर आमच्याकडे असं पाळलं जातं बघा, समजा तुम्हाला मुलगा आहे, तुमचा मुलगा विधी हे सगळं करणार आहे किंवा तुम्हाला फक्त मुलगीच आहे आणि तुमचे जावई हे सगळे विधी करणार आहेत आणि तुमच्या सुनेला मासिक पाळी आलेली आहे किंवा तुमच्या मुलीला मासिक पाळी आलेली आहे, तर अशा वेळेला तुमचा मुलगासुद्धा त्या दिवशी त्या तिथीला श्राद्धविधी करू शकत नाही किंवा तुमचा, अ, जावईसुद्धा श्राद्ध पक्षविधी करू शकत नाही. आता बघा, आपण घरात देवपूजा किंवा एखादं व्रत काही असेल आणि मुलगीला समजा मासिक पाळी आलेली असेल किंवा सुनेला मासिक पाळी आलेली असेल तर तुमचा मुलगा किंवा घरातले इतर मंडळी करू शकतात. पण श्राद्ध पक्षाला असा नियम आहे, जो व्यक्ती जे हे विधी करणार आहे त्याची बायको किंवा त्या महिलेला जर मासिक पाळी आलेली असेल तर तो व्यक्ती ती विधी करू शकत नाही. जर तुम्हाला मुलगा नसेल किंवा तुम्हाला भाऊ नाही आहे, फक्त मुलगीच आहे किंवा तुम्ही फक्त बहिणीच आहात तर अशा वेळेला हे श्राद्धपक्ष कोणी करावं, तर हा अधिकार कोणाला आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. समजा तुम्ही तिघी चौघी बहिणी आहात, तर सर्वात मोठी बहीण जी आहे तिला अधिकार असतो आणि सर्वात लहान बहीण आहे जी तिला अधिकार असतो. ज्या मधल्या बहिणी असतात त्यांना हा विधी करण्याचा किंवा श्राद्धपक्ष वगैरे करण्याचा अधिकार नसतो. तर अशा पद्धतीने भरणी श्राद्ध करावं, कसं करावं ही माहिती आपल्याला आवडली असेल किंवा तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, काही शंका असतील तर नक्की विचारा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.